Hello guys, good morning, welcome to my new blog. तर आता सकाळचे वाजले दहा आणि मी केदारगुड्याला जाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर गाईज, आज आम्ही जाणार आहोत केदारगुड्याला. मी, यश, मम्मी आणि पप्पा आम्ही चौघच जण केदारगुड्याला जाणार आहोत. दीदी का आमच्या संग केदारगुड्याला येणार नाही.
तर आज केदारगुड्याचा फुल ब्लॉग आरती बनवणार आहे. तर ऑल the best, साजरा बनव ब्लॉग हा.
Thank you.
हम्म. तर आरती पण रेडी झाली आहे आणि यश पण रेडी झाला बघा.
रेडी झालंय.
उठ. हा. आणि आजच्या दिवस शाळेला सुट्टी यश आहे की.
आता मी अं, केदारगुड्याला जाण्यासाठी निघालेली आहे घरून. मम्मी पण रेडी झालेली आहे. भैया आधीच जाऊन बसलं गाडीवर.
एक्साइटेड रे.
एक्साइटेड.
एक काय म्हणला काय म्हणला एक्साइटेडला? चलो तू का गाडी?
चलो बरं. अशी चालवतात गाडी.
तुला येते?
हा,
तुला येते?
मला येत नाही.
मला येते. बाय.
हे बघा किती मोठा तलाव आहे. बघा याच्यामध्ये भरपूर पाणी आहे. इकडं किती रस्ता खराब आहे बघा, सगळीकडे दगड चिखल आहे. आमची गाडी पुढे जाईना गेली. हे बघा इथं किती मोठं वडाचं झाड आहे. आता आम्ही इथं पोहोचलो केदारगुड्याला. आता पप्पा इकडं गाडी लावायले. बघा आम्ही हे घेणार आहोत आता देवाला वाहण्यासाठी. बघा इथं किती मस्त मस्त दुकान लागले. ते गाड्याचे भावले आहेत, बॉल आहेत. हे बघा इथं किती मोठी लाईन आणि बघा तिकडं पण आहे. तिकडं
हे नाव काय आहे याच्यावरचं?
महादेव.
कोकण रस्ता आहे. जायचं.
आमचं मस्तपैकी दर्शन झालं बघा आणि आम्ही इथं दर्शन झाल्याच्यानंतर या गेट मधून बाहेर पडलो आणि बघा इथं फोटो काढायले तर खूप माणसं बघा.
इकडे पाय. काय थोडं काय घेतलं?
हे दोन कानातले मला आणि दीदीला घेतले. तर गाईज, आम्ही जत्रेतून खूप काही घेतलं आणि आम्ही आता जाणार आहोत तिकडं आगस पाळण्यात बसण्यासाठी. यश पण येणार आहे. चल. हे बघा, हे किती मस्त खेळायले इथं. हे बघा, इथं लेकर गाड्यामध्ये बसले. इकडे लेकर जम्पिंग जपांग खेळत आहेत आणि आम्ही या आगस पाळण्यात बसणार आहोत. मी उतरू? तर गाईज, खूप जास्त मज्जा यायली बघा. मला भीव वाटत होत पण आता काय भीव वाटत.
आकाश पाळण्यात पण बसले होते आणि भैया या गाडीमध्ये बसला बघा. हे इकडं भैयाला पण खूप जास्त मजा आली. आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. तर गाईज, आता आम्ही घरी पोहोचलो आणि आता यात्रेतून जे काही आणलं ते मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, हे दोन झाडं आणलेत आणि हे वेगळे आहेत, हे वेगळे आहेत.
नाही, लक्ष्मी कुठे ठेवायला आहे ना?
हम्म.
किती रुपयाला आणले?
शंभरला जोडी आणली. हे भैयाला ट्रक आणला बघा. आणि हम्म आणि हे लक्ष्मी आहे पुढे ठेवायला भाऊले आणल्यात दोन.
हेच गेलं का इथून बाहेर आहे ना? आले आले.
किती छान आहे
मस्त गब्बू गब्बू आहेत आहे दोघी बहिणी. ही ही तू, ही मी.
भैया. नाही,
तू कोणती बस? तू पांढरी.
दोन्ही सेमच आहेत.
दाखवायच्या.
हे बघ, हे वाचतात आपण.
हम्म. मस्त आणले आता.
हम्म.
तुला काय काय आणलं? तुला मला
मी कानातले आणले, हार आणला, बांगडे आणले, चेन आणली. आबली आणि बबली.
तिने आल्या आल्या त्या बावल्याचे नावही ठेवले तर
ही आबली आणि ही बबली.
बबली नाबली.
तर आज मी पहिल्यांदा ब्लॉग बनवला. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.